गणित नुसतं नाव ऐकलं तरी अनेकांच्या कपाळावर आठ्या येतात, नाही का? पण विचार करा, जर गणिताची उत्तरं आपल्या नेहमीच्या पद्धतींपेक्षा खूप खूप पट जलद मिळाली तर? आज आपण वैदिक गणिताच्या याच अद्भुत दुनियेत शिरणार आहोत.
काही लोक असतात बघा, जे मनातल्या मनात पटापट आकडेमोड करतात. असं वाटतं की त्यांच्याकडे काहीतरी सुपर पॉवर आहे. पण खरंच तसं आहे का? याच प्रश्नाचं उत्तर शोधायला आपण सुरुवात करत आहोत.
तर आज आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी या प्राचीन प्रणालीचा उगम कुठून झाला ते शोधू. मग तिच्या शक्तिशाली सूत्रांमागचं रहस्य उलगडू. पुढे जाऊन बघू की ही पद्धत फक्त आकडेमोडीपुरतीच आहे की त्या पलीकडेही बरंच काही आहे. आणि शेवटी हे सगळं आपल्या गणिताकडे बघण्याच्या दृष्टिकोनाला कसं बदलू शकतं हेही जाणून घेऊया.
चला तर मग सुरुवात करूया वैदिक गणिताच्या एका इंटरेस्टिंग इतिहासापासून. आणि हो, ही फक्त एक जुनी पद्धत नाहीये, तर ही एका हरवलेल्या ज्ञानाला परत शोधून काढण्याची एक कहाणी आहे.
तर मग हे वैदिक गणित म्हणजे नेमकं आहे तरी काय? सोप्या भाषेत सांगायचं तर ही एक प्राचीन भारतीय पद्धत आहे, खास करून मनातल्या मनात सुपरफास्ट कॅल्क्युलेशन करण्यासाठी बनवलेली.
आणि ही जी जबरदस्त सिस्टम आहे ना, याचं श्रेय जातं पुरीचे शंकराचार्य स्वामी श्री भारती कृष्ण तीर्थजी महाराज यांना. खरं तर त्यांनीच या हरवलेल्या ज्ञानाला पुन्हा जगासमोर आणलं.
आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट काय आहे माहितीये? हे ज्ञान त्यांनी कुठून मिळवलं? तर गणित सूत्र नावाच्या प्राचीन संस्कृत ग्रंथांचा त्यांनी कित्येक वर्ष अगदी सखोल अभ्यास केला आणि त्यातून हे सगळं पुन्हा जगासमोर आणलं.
याच अभ्यासातून त्यांना या सिस्टीमचा मूळ गाभा सापडला आणि तो म्हणजे फक्त 16 अत्यंत सोपी पण अफाट शक्तिशाली अशी शब्दसूत्र. ही जी 16 सूत्र आहेत ना, हाच वैदिक गणिताचा पाया आहे. अख्खी सिस्टीम यावरच उभी आहे.
एवढंच नाही, या मुख्य सूत्रांना सपोर्ट करण्यासाठी त्यांनी 13 उपसूत्र म्हणजे पूरक सूत्रसुद्धा शोधून काढली. म्हणजे बघा, ही 16 मुख्य सूत्र आणि त्याला जोड म्हणून ही 13 उपसूत्र, या सगळ्यामुळे ही सिस्टीम एकदम कंप्लीट बनते.
पण प्रश्न हा आहे की ही सूत्र खरंच इतकी पॉवरफुल आहेत का? चला तर मग बघूया की ही दिसायला साधी सोपी सूत्र प्रत्यक्षात कॅल्क्युलेशनमध्ये कसा चमत्कार घडवतात आणि स्पीड कसा वाढवतात.
बरं, आपली नेहमीची गणिताची पद्धत आणि वैदिक गणित यात जमीन आसमानाचा फरक आहे. बघा, जिथे पारंपरिक पद्धतीत आपल्याला खूप साऱ्या स्टेप्स कराव्या लागतात, वेळ जातो, तिथे वैदिक गणितात उत्तर मिळतं बहुतेक वेळा एकाच ओळीत आणि तेही मनातल्या मनात.
जरा विचार करा, मोठ्यात मोठ्या संख्यांचा गुणाकार करायचा आहे किंवा अवघड वर्गमूळ शोधायचंय, इतकंच काय, अगदी 99 पर्यंतचे पाढे, हे सगळं काही काही सेकंदात, तेही कॅल्क्युलेटरला हात न लावता. अशक्य वाटतंय ना? पण वैदिक गणितामुळे हे अगदी शक्य आहे.
आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे हे सगळं करायला ही पद्धत अजिबात किचकट नाहीये. उलट याची सूत्र इतकी सोपी आणि सरळ आहेत ना, की कोणीही ती अगदी सहज शिकू शकतं आणि वापरू शकतं.
ओके, तर आतापर्यंत अनेकांना वाटत असेल की वैदिक गणित म्हणजे फक्त आकडेमोड फास्ट करण्याच्या काही ट्रिक्स. पण थांबा, खरी गोष्ट तर ही आहे की ही सिस्टम यापेक्षा खूप खूप मोठी आहे. हे स्पष्टपणे समजून घेऊया. या फक्त काही जादूच्या ट्रिक्स नाहीत. वैदिक गणित ही एक स्वतःमध्ये परिपूर्ण, एक कंप्लीट मॅथमॅटिकल सिस्टीम आहे.
म्हणजे साधं अंकगणित तर सोडाच, बीजगणित, भूमिती, त्रिकोणमिती आणि इतकंच काय, कॅल्क्युलससारखे ॲडव्हान्स्ड विषयसुद्धा, या सगळ्यांमध्ये वैदिक गणिताची सूत्र वापरता येतात. विचार करा, याची रेंज किती मोठी आहे.
आणि असं नाही की ही फक्त एक जुनी पद्धत आहे. नाही, ही आजही तितकीच रिलेव्हंट आहे. आज जगभरातले रिसर्चर्स आधुनिक प्रॉब्लेम सोडवण्यासाठी याचा वापर करत आहेत, अगदी भूमिती आणि कॅल्क्युलसमध्ये सुद्धा.
तर मग या सगळ्या स्पीडमागे फक्त सूत्र आहेत की अजून काही आहे? आता आपण या सिस्टीममागची फिलॉसॉफी समजून घेऊया. एक असं तत्वज्ञान जे आपलं गणिताकडे बघण्याचा नजरियाच बदलून टाकेल.
या सिस्टमची खरी ताकद आहे तिच्या मूळ तत्वांमध्ये. एकतर या पद्धती खूप नॅचरल आणि फास्ट आहेत. दुसरं म्हणजे त्या शिकायला खूप कमी वेळ लागतो. तिसरं, त्या लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कॅल्क्युलेटरवरचं अवलंबित्व एकदम कमी होतं.
म्हणजे बघा, इथे फक्त स्पीड महत्वाचा नाहीये. नाही, खरा उद्देश आहे गणिताला सोपं बनवणं, वेगवान बनवणं आणि सगळ्यात इम्पॉर्टंट, एन्जॉय करता येईल असं बनवणं. याचाच अर्थ काय, तर वैदिक गणित गणिताला एका भीतीदायक विषयामधून बदलून एक असं स्किल बनवतं जे कोणीही, अगदी कोणीही सहजपणे शिकू शकतं. जाता जाता एक प्रश्न मनात येतो. विचार करा, जर गणित आपल्यासाठी एक अडचण न राहता आपल्या क्रिएटिव्ह विचारांना चालना देणारं एक पॉवरफुल टूल बनलं, तर आपण काय काय करू शकू, काय काय नवीन शोध लावू शकू?